INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक रविंद्र करंजुळे यांच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेच्या नागरी नगरोत्थान योजनेअंतर्गत तब्बल चौदा कोटींच्या विकास कामांच्या अनुषंगाने निविदा समितीच्या माध्यमातून देण्यात आलेल्या निविदेअंतर्गत अटी शर्ती तसेच नियमांचे उल्लंघन झाल्याने ठेकेदार तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे काही भ्रष्ट अधिकारी यांच्या संगनमताने आर्थिक हितसंबंधांच्या अनुषंगाने सदर टेंडर प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत नगरपालिका प्रशासनाविरोधात आमरण उपोषणाचे अस्त्र उघडण्यात आले असून दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कल्याण बदलापूर रोडवरील एमएसईबी ऑफिसच्या समोर माजी ज्येष्ठ नगरसेवक रविंद्र करंजुळे आमरण उपोषणाला बसले आहेत. सदर उपोषणाला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक संदीप लोटे, पुरुषोत्तम उगले, रेखा रवींद्र करंजुळे, अनिता लोटे, अमरेश गौडा, हाजीभाई शेख चव्हाण तसेच अजिंक्य पाटील अशा व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी जाहीर पाठिंबा दिला असून रविंद्र करंजुळे यांच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेच्या भ्रष्ट तसेच गलथानी कारभाराविरोधात लावण्यात आलेल्या आरोपांतर्गत नागरी नगरोत्थान योजनेअंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून तब्बल चौदा कोटींच्या विकास कामांच्या निविदेअंतर्गत काढण्यात आलेल्या निविदा समितीच्या निविदा प्रक्रियेअंतर्गत अटी शर्तीचा भंग तसेच पाचशे रुपयांच्या पेपरवर केलेली खाडाखोड, आर्थिक हितसंबंधातून मर्जीतील ठेकेदाराला काम मिळावे याकरिता शासन मान्य नियमांची पायमल्ली अशा व इतर अनेक महत्वपूर्ण मुद्द्यांच्या अनुषंगाने सदर कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप रविंद्र करंजुळे यांनी केला. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी देखील प्रशासकीय राजवटी अंतर्गत प्रत्येक वॉर्डात झालेल्या कामाचे ऑडिट करण्याची मागणी लावून धरत माजी नगरसेवक रविंद्र करंजुळे यांच्या माध्यमातून पुराव्यानिशी सादर करण्यात आलेल्या सदर भ्रष्टाचाराची व्याप्ती केवळ एका कामापुरतीच मर्यादित नसून अंबरनाथ नगर परिषदेचे काही भ्रष्ट अधिकारी तसेच ठेकेदार यांच्या आर्थिक हितसंबंधातून कामे न करता अनेक खोटी बिले काढल्याची दरपोक्ती करताना त्याचे क्षेत्र शेकडो कोटींच्या स्वरूपात असल्याने व्यापक असल्याचा खळबळजनक आरोप उपोषणकर्ते रविंद्र करंजुळे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केला. तसेच सदर भ्रष्टाचारास जबाबदार असणाऱ्या संबंधित नगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार यांच्यावरती भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची मागणी करताना सदर निविदा प्रक्रियेअंतर्गत पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करण्यात आलेली खाडाखोडाच्या अनुषंगाने शासनाच्या मुद्रांक शुल्क ऍक्टनुसार संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळेस उपोषणकर्ते तथा माजी नगरसेवक रविंद्र करंजुळे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केली. माजी नगरसेवक रविंद्र करंजुळे यांच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या सदर गंभीर भ्रष्टाचाराच्या आरोपांतर्गत संबंधित ठेकेदाराकडून कोणती प्रतिक्रिया येते याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, India Times News.
आरोप आहे, काय सांगा?
अंबरनाथ नगर परिषदेने
नागरी नगरोत्थान योजनेअंतर्गत अंबरनाथ शहरातील विविध विकास कामे करणे, एकूण कामे सहा, त्याची प्राकलन रक्कम होती चौदा कोटी चोवीस लाख सत्तावन्न हजार रुपये. सदरील हे जे टेंडर झालं, मुळात हे टेंडर झाल्यानंतर शासनाच्या आदेशानुसार ते आठव्या दिवशी टेंडर प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे होती, निविदा ओपन करायला पाहिजे होती, परंतु तब्बल आठ महिन्यानंतर ही निविदा ओपन केली यांनी. आणि ह्या निविदेमध्ये एकूण दहा कंत्राटदार लोकांनी सहभाग घेतला होता. त्याच्यापैकी सात निविदाधारकांना यांनी परस्पर कुठल्याही पूर्वसूचना न देता त्यांची निविदा बाद केलेली आहे आणि हे टेंडर त्यांनी मॅनेज करून Sunbird Multi Ventures Private Limited Ambernath या कंपनीला कंपनीला त्यांनी अंधन म्हणून दिलेलं आहे. कारण सदरचा ठेकेदार हा त्या ह्या प्रक्रियेमध्ये बसतच नाहीये. जे अटी आणि शर्तीचा शर्ती ज्या होत्या ह्या टेंडरमध्ये हा त्यामध्ये बसतच नाही. फक्त फक्त संगनमत करून आणि भ्रष्ट मार्गाने त्याला हे टेंडर मिळ मिळण्यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या निविदा समितीने जाणून बुजून हे सर्व कृत्य केलेलं आहे आणि हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये चालू आहे. याच्या मागे सनबर्ड मल्टी व्हेंचर्स यांच्यावरती खोटे दस्तऐवज बनवून अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केली असल्याने त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तसेच त्याने जो या कंपनीच्या मालकानं, सनबर्ड मल्टी व्हेंचर्स या कंपनीच्या मालकानं जॉईंट व्हेंचर केलेलं आहे एका कंपनीशी आणि तो जो स्टॅम्प पेपर जो वापरला होता पाचशे रुपयाचा, त्याच्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे. कंपनीच्या नावाचा तर मुळात तो स्टॅम्प पेपर नव्हताच, परंतु ज्या नावानं तो इश्यू झाला होता त्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे आणि अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केलेली आहे. त्याच्यावरती एक फसवणुकीचा एक गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि मुद्रांक शुल्क ऍक्टनुसार त्याच्यावरती संबंधित स्टॅम्प पेपरवरती खाडाखोड केल्याचा एक गुन्हा, गंभीर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
याबाबत नगरपालिका प्रशासनाशी आपण या काही कायदेशीर पत्रव्यवहार काही केलेला आहे का?
साहेब, एक सिस्टमचा भाग आहे हा. जो माझा जो लोगो मी टाकलेला आहे हे फक्त फिरवत आहेत. मी सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी त्याची तक्रार केलेली आहे. दोन महिन्यात साधं यांनी मला एक उत्तर सुद्धा दिलेलं नाही आणि मी वारंवार त्याची तक्रारी केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे, कोकण आयुक्तांना केलेली आहे, तसेच मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, पालकमंत्री यांना सर्वांना याची मी लेखित स्वरूपात जे जी माहिती माझ्याकडे उपलब्ध झालेली आहे अंबरनाथ नगरपालिकेतून माहिती अधिकारामध्ये, ती सर्वांचा सर्वांना एकूण दोनशे अडुसष्ट पानाचा जो बंच, तीनशे अडुसष्ट पानाचा जो बंच आहे तो सर्व सर्व यांना मी पाठवलेला आहे तक्रारी तक्रारी करताना.
तुम्ही तुमच्या बॅनरमध्ये एक विशिष्ट प्रकारचा फोटो लावलेले आहात, त्या फोटोचा अर्थ काय ते सांगा.
त्या फोटोचा हाच अर्थ आहे की अंबरनाथ नगर परिषदेमध्ये ही जी लूट चाललेली आहे त्याचा त्याच्यासाठीच हा बॅनर लावलेला आहे. ठराविक लोकांना मोठं करण्याचं आणि गुंड प्रवृत्तीला मोठं करण्याचे हे जे कट कारस्थान या नगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे, त्याच्यासाठी हा फोटो लावलेला आहे. आणि याच्यात जनतेची लूट होत आहे अंबरनाथमध्ये आणि कोणालाच काही पडलेलं नाही आहे या या सिस्टममुळे हतबल झालेला मी, त्याच्यामुळे हा मी लावलेला आहे.
अ, उपोषणाला बसलेले आहेत, मोठा भ्रष्टाचार झाल्याचा त्यांचा आरोप आहे. काय आपली भूमिका आहे?
आज रवी करंजुले जे तुमचे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांनी जो भ्रष्टाचार जो ओपन केलेला आहे अंबरनाथ नगरपालिका आफ्टर कोविडच्या नंतर शासकीय राजवट ज्यावेळेस होती प्रशासन, त्या माध्यमातून त्यांनी पूर्ण आपल्या एव्हिडन्ससोबत सगळी माहिती आपल्याला पोहोचलेली आहे. त्यांनी सांगितले, नगरपालिका असेल, कलेक्टर साहेब असेल, एवढे मिनिस्टर साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा आर्थिक गुन्हे शाखे, या सर्वांना त्यांनी कंप्लेंट केलेली आहे आणि चौकशी करून संबंधित जे काही ठेकेदार आहेत, संबंधित जे काही अधिकारी आहेत त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. कारण का हा लोकांचा पैसा आहे आणि तो लोकांच्या हिताला कामासाठी लागला पाहिजे. परंतु इथे सरस आफ्टर कोविडच्या नंतर पूर्ण नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार चालू झालेला आहे. प्रत्येक वार्ड वाईज काम झालं न झालं याचं ऑडिटही होणं गरजेचं आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, हा एकच भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढलेला आहे, पण अशा अनेक कामं जे आहेत प्रशासन राजवटीमध्ये झालेले आहेत, जे कामं न करता बिलं काढलेले आहेत, त्याचीही चौकशी आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो कलेक्टर साहेबांना की व्हावी ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठीच आम्ही सर्व शिवसेनेचे सर्वच आम्ही या ठिकाणी नगरसेवक या ठिकाणी आलो आहेत आणि त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे सर्वांनी.
याच्या मागे अधिकारीच आहेत की अजून कोणी आहे?
प्रशासन अधिकारीच असणार ना, अधिकारीच टेंडर काढतात, त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल केले पाहिजे तर ना न्याय मिळेल रवी करंजुले यांच्या माध्यमातून. अन्यथा जर असं चालू झालं तर भ्रष्टाचाराला काहीतरी आपण प्रोत्साहन देतोय असं सिद्ध होईल.
आमचे नगरसेवक श्री रवींद्र करंजुले हे जवळजवळ त्यांचा यांना प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे. त्याचबरोबर त्यांचं काम, त्यांचा अभ्यास, अनेक समस्यांचं यापूर्वीसुद्धा त्यांनी अन्याय होत असताना त्यांनी उपोषण केलेले आहेत आणि नागरिकांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. हे जे आता त्यांनी उपोषण करण्याचं जो आज त्यांनी इथे बसलेले आहेत, हे जी टेंडरची सिस्टम आणि प्रक्रिया जे अधिकारी करतात त्याला विरोध आणि ती सिस्टम कशी चुकीची आहे हे त्यांनी जाहीररित्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा त्यांनी तिथे प्रक्रिया सुरू केलेली आहे.
मुद्रांक ऍक्ट, त्याचबरोबर निविदा प्रक्रिया, निवड समि निविदा समिती यांचं जे काम चाललेलं आहे एकतर्फी काम आहे. ठराविक कंपनीला काम देऊन त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. त्याबरोबर चौदा कोटी मोठी रक्कम आहे, ही शंभर टक्के रक्कम कुणाच्या तरी फायद्यासाठी हे करण्याचा घाट आहे, हे त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्याची तीनशे साडेतीनशे कागदपत्रे त्यांनी जोडलेली आहे आणि त्यांनी याचबरोबर चौकशी करण्याबरोबर याची आर्थिक गुन्हे प्रकटीकरण शाखा, मुद्रांक ऍक्ट आणि गुन्हा दाखल करण्याची त्यांनी प्रशासनाला त्यांनी एक अर्ज त्यांनी केलेला आहे.
तुम्ही काय भूमिका घेताय या सगळ्याला?
हा जो शासनाचा पैसा आहे, ज्या वेगळ्या मार्गाने याची विल्हेवाट लावली जाते, त्यासाठी आम्ही शिवसेना पक्ष अंबरनाथचे सर्व आमचे आमदार साहेब आहेत, उगले महाराज इथे, अब्दुलभाई शेख आहेत, शिवसेनेचे युवासेनेचे पदाधिकारी आहेत, सर्व त्यांच्या या उपोषणाला त्यांना पाठिंबा आम्ही देतो.
अधिकाऱ्यांवर कारवाई.
पाहिजे त्यांनी त्यांनी लेखी माहिती दिलेली आहे, ती सत्य माहिती आहे, त्याची शान झाली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. नाही झाली तर त्यांनी दहा ठिकाणी अर्ज केलेले आहेत. नगर विकास, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर सगळ्या ठिकाणी जाणार आहेत.